हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि छान मस्तपैकी आनंदी असाल अशी आशा करते. आजचा दिवस छान जावो तुम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडणार आहे ताईंनो. आजचा खूप खास व्हिडिओ आहे की मी माझं चेहऱ्याचं स्किन केअर रुटीन कसं करत असते, चेहरा फ्रेश दिसण्यासाठी उन्हाळ्यामध्ये मी कशा पद्धतीने तो छान दिसावा, या चेहऱ्याची स्किन छान ग्लाससारखी चमकावी, तुकतुकीत दिसावी करता काय स्किन केअर करते, तर ते मी आज सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते आणि आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा नक्की. आणि आपला चॅनल जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओसाठी. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करू. तर आज चेहऱ्यासाठी स्किन केअर करण्यासाठी ना फेस पॅक तयार करायचा आहे. तर फेस पॅक मी कसा तयार करते तर ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर अर्धा बटाटा घेतलेला आहे तो किसून, आणि कलिंगड असतं ना आपलं, तर ते किसून घेतलेलं आहे. कलिंगडाला तसं किसण्याची आवश्यकता नाही, पण मी किसून घेतलं आणि त्याचा छान मस्तपैकी रस काढून घ्यायचा. आपल्याला तयार करायचा आहे फेस पॅक. तर हा रस काढून घेतल्यानंतर हा जो चोथा उरतो ना, हा फेकून द्यायचा नाही, हा तसाच बाजूला ठेवायचा बरं का. आणि आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, तर त्याच्यासाठी हा जे काही रस आपण काढलेला आहे तोच आपण पाणी म्हणून उपयोग करणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा कॉफी. वाव, कॉफी म्हणजे काय, चेहऱ्याची रिफ्रेशमेंट, टॅनिंग दूर करण्यासाठी कॉफी फार महत्त्वाची असते. तर मी अर्धा चमचा टाकलेला आहे आणि उरलेलं मी पुन्हा पॅकेटमध्ये टाकून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी ॲड करणार आहे 1 चमचा दही. दही म्हणजे उन्हाळ्यासाठी चेहऱ्याला फक्त आणि फक्त पाणी पुरवत असतं आणि खूप सारं रिफ्रेशिंग सेल्स ज्या असतात फेसच्या त्या रिफ्रेश करण्यासाठी फार महत्त्वाचं असतं ते दही. त्यानंतर 1 चमचा घेतलेला आहे मी बेसन पीठ. तर आणि त्यानंतर घेतलेला आहे अर्धा चमचा मी हळद. आणि हे सगळं मिश्रण मस्तपैकी एकजीव करायचं, मिक्स करायचं. तर आता आपला तयार झालेला आहे फेस पॅक. आणि हा फेस पॅक म्हणजे आपल्या चेहऱ्याला खूप सारे जे आवश्यक तत्व आहे ते मिळवून देऊन आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती रिफ्रेश आणि चेहऱ्याचे जे सेल्स आहे ते रिफ्रेश होऊन चेहरा टवटवीत आणि तुकतुकीत दिसायला मदत होणार आहे. तर आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या स्किन केअर रुटीनला. त्यासाठी सर्वात पहिले ना मी आपलं जे क्लिन्झिंग मिल्क असतं ना ते घेतलेलं आहे. क्लिन्झिंग मिल्क जर तुमच्याजवळ अवेलेबल नसेल तर नो प्रॉब्लेम, प्रत्येकाच्या घरामध्ये दूध असतं, कच्चं दूध घ्यायचं. आणि नेहमी मी कच्चं दूधच घेत असते, माझ्याकडे हे अवेलेबल असेल तरच मी हे यूज करते. आणि कच्च्या दुधाने किंवा क्लिन्झिंग मिल्क थोडंसं पाण्याचा हात लावून छान मस्तपैकी मानेवर, चेहऱ्यावर मसाज करायची त्याची, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर जी काही धूळ डर्ट आहे ना ती सगळी निघून जायला मदत होते. तर व्यवस्थित त्याची मसाज झाल्यानंतर त्या एक कपडा घ्यायचा, तुमच्याजवळ कपडा असेल तर कपडा, किंवा जर तुमच्याजवळ काही स्पंज वगैरे असेल तर स्पंजने तुम्ही काय करायचं, तो पूर्णपणे मसाज झाल्यानंतर चेहरा पूर्ण क्लीन करून घ्यायचा. त्याने काय होतं की चेहऱ्यावर जी काही डर्ट असेल, ऑइल असेल तर ते ऑइल सगळं निघून जायला मदत होते, ती डर्ट सगळी निघून जायला मदत होते. तर तुम्ही जेवढी छान मसाज कराल ना तेवढी सगळी ऑइल आणि डर्ट निघून जायला मदत होते. तर त्याच्यासाठी ही पहिली स्टेप असते क्लिन्झिंग करणं. तर क्लिन्झिंग तुम्ही क्लिन्झिंग मिल्कच्या साहाय्याने करू शकता किंवा कच्च्या दुधाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता क्लिन्झिंग करण्यासाठी. तर आता इथे मी छान मस्तपैकी चेहरा आहे ना, माझ्याजवळ म्हणजे आहे पण तरी पण मी मऊसूत रुमालच घेतलेला आहे आणि त्याने मस्त क्लीन केलं. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबर. आता इथं मी एव्हर यूजचं स्क्रबर यूज केलेलं आहे की जे मी खूप दिवसानंतर यूज करते आहे. याचा रिझल्ट खूप छान आहे. वॉलनटचं स्क्रबर आहे हे. याने आपले जे काही ब्लॅक हेड्स असतात आणि आपल्या चेहऱ्याची जी स्किन आहे ती रिफ्रेश व्हायला खूप सारी मदत होते. स्किन सेल्स जे असतात आणि जी डर्ट आहे किंवा ब्लॅक हेड्स जे आहे ना ते सुद्धा निघून जायला खूप सारी मदत होते. तर हे पूर्णपणे चेहऱ्यावर इव्हनली मी डॉट डॉटच्या सहाय्याने लावलेलं आहे. आणि पाणी जास्त घ्यायचं, कोरडं पडू द्यायचं नाही, नाहीतर मग चेहऱ्याची जी स्किन असते ती ओढल्या जाते किंवा तिला रॅश येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये मस्तपैकी पूर्ण चेहऱ्यावर मसाज करायची. आता ब्लॅक हेड्स कुठे असतात, नाकावर असतात किंवा चीनच्या इथं म्हणजे हनुवटीच्या इथे सुद्धा ब्लॅक हेड्स जमा होतात. त्यानंतर गालाच्या इथे ब्लॅक हेड्स जमा होत असतात. तर हळू हाताने हळूवारपणे छान मस्तपैकी तुम्हाला जसं जमेल तसे सर्क्युलर मोशनमध्ये गालावर आणि मानेवर खालच्या बाजूने, खालून वरच्या बाजूने असं मस्तपैकी मसाज करायची आणि कपाळावर अशा पद्धतीने मसाज करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून सगळी जी काही आतमध्ये ऑइल असेल ते स्किनचे जे चेहऱ्यावरच्या स्किनचे पोर्स ओपन होऊन आणि सगळी घाण आहे ना त्याच्यामधून निघून जायला मदत होती. तर जसं तुम्हाला जमेल तुमच्या पद्धतीने तुम्ही मसाज करू शकता. आता बघा इथे ना हनुवटीच्या इथे बऱ्यापैकी ना आपले ब्लॅक हेड्स असतात, त्याच्यामुळे तिथे व्यवस्थित मसाज करायची, म्हणजे ते ब्लॅक हेड्स मऊ पडून बाहेर पडतात किंवा स्क्रबरने बाहेर पडण्यास मदत होते. त्याच्यानंतर जर स्क्रबर जे असतं ना मी चेहऱ्याला तर लावतेच, पण जेव्हा कधी मी चेहऱ्याला लावते ना त्याबरोबर मी त्या हाताला पण लावते. आणि स्क्रबर आहे ना वॉश करायचं नाही किंवा पुसून काढायचं नाही पाण्याने, ते ॲज it is तसंच ठेवायचं. आता मगाशी जो चोथा उरलेला होता ना आपला बटाट्याच्या किसाचा आणि कलिंगडाचा, तर त्याने ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी तसंच असतं, त्याच्यामुळे ते छान मस्तपैकी स्किनवर आहे ना त्याची मसाज करायची. थोडंसं असं चेहऱ्यावर आहे ना सर्क्युलर मोशनमध्ये ना त्याची मसाज करायची पूर्णपणे पूर्ण चेहऱ्यावर. आणि त्याने काय होतं माहिती आहे का, मस्तपैकी ना तो जो रस असतो ना तो डिरेक्टली आपल्या स्किनमध्ये किंवा स्किनच्या सेल्समध्ये ना ॲब्झॉर्ब व्हायला खूप सारी मदत होते. आणि बटाट्याचं तर तुम्हाला माहीतच आहे महत्त्व. बटाट्यामुळे ना जो काळवंडलेलापणा असतो आपल्या चेहऱ्याचा किंवा सन टॅन झालेलं असतं, सूर्यामध्ये आपण जात असतो त्याच्यामुळे सनबर्न जे होतं ना तर त्याला रिपेअर करण्यासाठी ना आपल्याला हा बटाटा जो असतो त्याचा रस किंवा बटाट्याचा जो किस असतो तो फार महत्त्वाचा असतो. आता ते ॲज it is तसंच ठेवायचं आणि त्याच्यावर आपण जो फेस पॅक तयार केलेला आहे मगाशी मी तुम्हाला संपूर्ण कृती दाखवली, तर तो फेस पॅक पूर्ण चेहऱ्याला इव्हनली लावून घ्यायचा, पूर्ण अप्लाय करायचा. आणि हा फेस पॅक आहे ना जास्त असा थिक पण नको आणि जास्त असा थिन पण नको, असं मस्तपैकी ना मीडियम असला पाहिजे की जेणेकरून आहे ना चेहऱ्यावर असं इव्हनली पसरला गेला पाहिजे. जसं आपण हात पसरवू ना तसं चेहऱ्यावर पूर्णपणे पसरला गेला पाहिजे. आता जेव्हा तुम्ही तो चेहऱ्याला लावाल ना तर त्यावेळेसच तुम्ही चेहऱ्यावर आणि मानेवर तुम्हाला जमेल तशा पद्धतीने मसाज करून घ्यायची. पहिल्यांदा लावून घ्यायचा आणि जसं जमेल तशा पद्धतीने त्याची मसाज तुम्ही करून घ्यायची. त्याच्यानंतर म्हणजे काय होतं, जेव्हा आपण मसाज करतो ना तर स्किन पोर्स जे असतात ना आपले ओपन झालेले असतात, तर हे जे रस असतो ना हा जो सगळा हा आतमध्ये स्किनमध्ये जाऊन स्किन सेल्स आहे ना मस्त रिफ्रेश करायला मदत होते. आणि जसं मी लावते ना तसं मला खूप असं फ्रेश वाटतंय बरं का. त्याच्यानंतर आहे ना टोमॅटो, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी, त्याच्यावर हा जो आपला फेस पॅक आहे ना तो त्याच्यावर टाकायचा पहिल्यांदा आणि छान मस्तपैकी ना पूर्ण चेहऱ्यावर आहे ना मसाज करायची त्या टोमॅटोने. जसं जसा टोमॅटो फिरला जातो तसं तसं आपल्याला आहे ना खूप सारं असं फ्रेश वाटायला मदत होते. इतकं फ्रेश वाटतं ना की, आणि टोमॅटो एकतर मी फ्रीजमधून घेतलेला होता त्याच्यामुळे खूप फ्रेश वाटत होतं. त्याच्यानंतर ते ॲज it is तसंच ठेवायचं 10 ते 12 मिनटं. आणि मी काय केलं होतं, काकडीच्या 2 पीसेस घेतलेले होते फ्रीजरमधून आणि ते छान मस्तपैकी डोळ्यांवर ठेवायचे. एवढं थंड वाटतं मस्तपैकी. आणि एक 10 मिनटाने ना पूर्ण आहे ना असं ती जी पॅक आहे ना तो पूर्ण वाळून जातो. मग आहे ना मस्त थंड पाण्याने फक्त आहे ना असं धुवून घ्यायचा. धुताना पण थोडी मसाज केली तर चालते. तर त्याच्यानंतर तो काढून टाकायचा आणि टॅप टॅप करत आहे ना छान मस्तपैकी टॉवेलने ना कोरडा करायचा चेहरा. आता सगळ्यात शेवटची आपली जी स्टेज आहे ती आहे पील ऑफ मास्क लावायचा आहे. तर याच्यामुळे काय होतं, एवढं आत्तापर्यंत जे आपण प्रोसेस केलेला आहे ना तर त्या प्रोसेसमध्ये ना आपल्या स्किन पोर्स ओपन झालेले किंवा आपले स्क्रबरमुळे ना आपलं जे ब्लॅक हेड्स वगैरे आहे त्याला बाहेर निघायला जागा तयार झालेली आहे, पण ते आता बाहेर काढायचे आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी काय करायचं, हे जे पील ऑफ मास्क आहे ना ते असं थोडंसं जाडसर पूर्णपणे चेहऱ्यावर लावून द्यायचं, पूर्णपणे अप्लाय करायचं आणि 15 मिनटं हे ॲज it is चेहऱ्यावर तसंच ठेवायचं. पण लावताना काळजी घ्यायची, आयब्रोच्या आजूबाजूला लावायचं नाही, त्याच्यानंतर जे नाजूक भाग आहे तोंडाच्या भोवती लागू द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण लावायचं आणि 15 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा जो मास्क आहे तो सुकलेला आहे आणि आता आपल्याला तो काढायचा आहे. तर बघा 15 मिनिटांनी बरोबर तो निघायला सुरुवात होते. पण काढताना आहे ना आपला बोट आपल्या चेहऱ्याच्या स्किनलाच लागलेला पाहिजे, असं ओढून काढल्यासारखं काढायचं नाही. तुम्ही बघा मी जसं काढते आहे त्याच पद्धतीमध्ये आपल्याला काढायचं आहे. अगदी चेहऱ्याला आपला बोट लागला पाहिजे आणि तशा पद्धतीतच आपल्याला ओढून काढायचं आहे. म्हणजे आपली चेहऱ्याची स्किन जी आहे ती ओढल्या गेली नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सगळा मास्क जो आहे हा कपाळाच्या बाजूने खालच्या बाजूने ओढत काढायचा आहे, खालून वरती नाही काढायचा, कपाळाच्या बाजूने खालच्या दिशेने ओढून काढायचा आहे की जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर असं सुरकुत्या वगैरे आल्यासारखं दिसणार नाही. तर व्यवस्थित चेहऱ्याला हे करून गोळा गोळा करून आणि मगच तो आपल्याला मास्क काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने अर्धा मास्क आता काढून झालेला आहे. चेहऱ्याचा छोटा छोटा पार्ट करूनच हा मास्क काढायचा आहे. पूर्ण असा ओरबाडून कुठे काढला कुठे नाही असं काढायचं नाही आणि वरतून खालच्या दिशेनेच काढायचा तो मास्क. आणि बघा तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा मास्क असा गोळा होऊन आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर जवळून बघाल तर पूर्णपणे असा म्हणजे काळसर काळसर दिसतो आहे. म्हणजे आपल्या चेहऱ्यावर जी काही घाण आहे ती सगळी ना त्या मास्कला चिकटून आलेली आहे. तर अशा पद्धतीने मी तो चेहऱ्यावरून मास्क पूर्णपणे काढलेला आहे. आणि तुम्ही आत्ताच बघू शकता स्किन किती सुंदर मस्तपैकी ना अशी हे दिसते, चमकल्यासारखी दिसते. तर का जर घरी जर आपल्याला असं छान मस्तपैकी जर ग्लो मिळत असेल तर कशाला पार्लरमध्ये जायचं, पार्लरमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही. थोडासा वेळ आपल्याला दिला की छान मस्तपैकी आपली जी चेहऱ्याची स्किन आहे ती तुकतुकीत ग्लाससारखी चमकायला लागते. तुम्हाला दिसत असेल आत्ताच. आणि बघा, हा पूर्णपणे मास्क काढून घेतलेला आहे मी. आता मी थोडंसं आहे ना वॉश करणार आहे. हे जे काही थोडेसे टिपके उरलेले आहे तर ते मी छान मस्तपैकी पाण्याने वॉश करून आणि टॉवेलने छान मस्तपैकी पुसून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी माझा आवडता प्रॉडक्ट म्हणजे थोडंसं ॲलोवेरा जेल पूर्णपणे चेहऱ्यावर इव्हनली फक्त स्प्रेड करायचं आहे, मसाज करायची नाही, फक्त स्प्रेड करायचे आहे. आणि आता मला सांगा, तुम्हाला आवडलं की नाही माझं स्किन केअर रुटीन? आणि बघा, तुम्हाला रिझल्ट जाणवतो आहे की नाही? तुम्ही मला पहिल्यांदा माझा चेहरा बघितला असेल आणि आता स्किन केअर केल्यानंतर माझा चेहरा बघितलेला असेल. तर अशा पद्धतीने मी नेहमी माझं स्किन केअर रुटीन करत असते. तुम्हाला जर आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा हां. आणि चेहऱ्यावर ग्लो आला की नाही मला नक्की सांगा हां.